मोदीजींचं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आजच्या या विविध विकास कामांच्या भूमिपूजन सोहळ्याला उपस्थित, ज्यांनी पाचशे सत्तेचाळीस कोटी रुपये विविध प्रकल्पांना आणण्यासाठी पाठपुरावा केला, ते आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय आमदार नरेंद्र भोंडेकरजी आणि व्यासपीठावर उपस्थित किरण पांडव, अनिल गायधने, अश्विनीताई भोंडेकर, नायडू, मुकेश शिवारी, आशिष देसाई, किशोर चौधरी, सविताताई तुरकर, श्रीकांत पंच बुद्धे, आशाताई गायधने, रेड्डीजी आणि आपले जिल्हाधिकारी कुंभेजकर, C O Kurlkoti, I G Tshering Dorje, S P Bhandara Lohit Matani, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि बऱ्याच उशिरापासून आपण या ठिकाणी उपस्थित आहात, कार्यक्रमाला उशीर झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांना सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. कारण जे आपलं जलपर्यटन केंद्राचं भूमिपूजन झालं ते पाहिल्यानंतर मी भंडाऱ्यात आलोय का कुठं परदेशात गेलोय अशा प्रकारचं तिथं वातावरण आणि त्या ठिकाणी पाहायला चित्र मिळालं. खरं म्हणजे आज आपले आमदार कसा असावा, आदर्श आमदार कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण आपले नरेंद्र भोंडेकर यांच्याकडे पाहत आहे. खरं म्हणजे आमदार तळमळीने काम करणारा, आपल्या विभागाला लोकाभिमुख करणारा, आपल्या मतदारसंघात विकासाचे प्रकल्प आणणारा आणि त्यासाठी सातत्याने पाठपुरावा करणारा आमदार जेव्हा निवडून येतो तेव्हाच खऱ्या अर्थाने त्या मतदारसंघाला न्याय मिळतो. आणि म्हणून मी तुम्हाला धन्यवाद देईन की तुम्ही भाग्यवान आहात की तुम्ही नरेंद्र भोंडेकर याच्यासारखा आमदार निवडून दिला आणि त्याने आज पाचशे सत्तेचाळीस कोटी रुपये आज या ठिकाणी आणले. खरं म्हणजे गेल्या दोन वर्षामध्ये आपण पहा, या राज्यामध्ये आपण अनेक निर्णय घेतले, शेतकऱ्यांसाठी घेतले. सहा हजार रुपये केंद्राचे होते, सहा हजार रुपये त्यात आणखी राज्याचे टाकले, बारा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळत आहेत. एक रुपयामध्ये पीक विमा योजना देणारं हे पहिलं राज्य आहे. साडेतीन हजार कोटी रुपये त्यांचा जो विम्याचा हप्ता आपलं सरकार भरत. मला आठवत आहे तेव्हा भोंडेकर आणि यांनी मागणी केल्यानंतर आपण धानाला देखील सातशे रुपये धानाला बोनस देणार हे आपलं महायुतीचं सरकार आहे. आज मगाशी सांगितलं, ज्यांनी रेग्युलर परतफेड केली आहे पन्नास हजार रुपये त्यांचे देणं बाकी आहे. कलेक्टरनं मी सांगितलंय, त्यांनी चार हजार सहाशे शेहेचाळीस हजार पाचशे बहात्तर शेतकऱ्यांना हे पैसे मिळाले. पण उर्वरित शेतकरी जे बाकी आहे यांना तात्काळ ते पैसे द्या, अशा प्रकारचे निर्देश मी त्यांना दिलेले आहेत. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या अनेक योजना आपण केल्यात. आणखी नजीकच्या काळामध्ये देखील शेतकऱ्यांसाठी आपण अनेक योजना करणार आहोत. शेतकरी आपला अन्नदाता आहे, आपला मायबाप आहे, त्याला वाऱ्यावर कधी सरकार सोडणार नाही. आज महिला भगिनी इकडे मोठ्या प्रमाणावर बसलेल्या आहेत, इकडे मोठ्या प्रमाणावर बसलेले आहेत. त्याच्या मागे ही जगदंबा आई भवानी उभी असते, नारी शक्ती उभी असते, त्याला कोणी पराभूत करू शकत नाही. अशा प्रकारची ताकद नरेंद्र तुझ्या पाठीशी आहे. आणि बांधव सगळे बसलेले आहेत. या बांधवांचं जे काही आज तुझ्याबद्दल भावना ते व्यक्त करतायत, खऱ्या अर्थाने नरेंद्र भोंडेकर हा भाग्यवान आहे की अपक्ष निवडून आलेला असताना देखील, अपक्ष निवडून येणं सोपी गोष्ट नाही आहे, कामाच्या जोरावर तो निवडून येतो, परंतु आतापर्यंत त्याने बाळासाहेबांचे विचार पसरवण्याचा प्रयत्न केला, बाळासाहेबांचे विचार वाढवण्याचा प्रयत्न केला. मी आपल्याला अभिमानाने सांगतो, जेव्हा दोन वर्षापूर्वी या राज्यामध्ये आपण सत्तांतर घडवलं, सर्वसामान्य माणसाच्या मनातलं सरकार आणलं. त्यावेळेस नरेंद्र भोंडेकर या एकनाथ शिंदेच्या खांद्याला खांदा लावून उभा होता आणि म्हणून पन्नास लोक आज आपल्या त्या संघर्षाच्या काळामध्ये सोबत होते. आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की आता तुम्ही संपर्क प्रमुख आहात, शिवसेनेचं काम करताय, आज आपल्याला अधिकृतपणे काही वेळेस आपल्याला काही बाबी कराव्या लागतात. आणि आज त्यांनी बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये अधिकृतपणे प्रवेश केला, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून स्वागत करतो. तो नाही तर ते तुला कुठलं पद होता? जिल्हा संपर्क प्रमुख नाही तरी काम करतच होते. परंतु आता या निवडणुकांमध्ये आपण पाहिलं, या निवडणुकांमध्ये फेक नरेटिव्ह, खोटे नरेटिव्ह पसरवले. संविधान बदलणार, आरक्षण जाणार, या आपल्या दलित मागासवर्गीय बांधव भगिनींना त्यांना खोटं प्रचार केला, आदिवासींमध्ये खोटा प्रचार केला, मुस्लिममध्ये लोकांमध्ये प्रचार केला. आणि हे एकदाच होत, पुन्हा पुन्हा होत. आणि म्हणून आज मी आपल्याला सांगतो, तीस जागा महाविकास आघाडीच्या आल्या असल्या तरी मतदान जे आहे, मतदान महायुती आणि महाविकास आघाडीला एक समान झालेलं आहे. त्यामुळे पाच विधानसभा मतदारसंघात आपला उमेदवार पुढं, एक मतदारसंघ आला आणि त्या मतदारसंघात चार ते पाच मतदारसंघाचा लीड तोडला गेला. पण हे काम हे खोटं नरेटिव्ह पसरवून केलंय. मला सांगा की बाबासाहेबांचा पराभव कोणी केला? मला सांगा तुम्ही, बाबासाहेब आंबेडकरांना पराभूत कोणी केलं? काँग्रेसने केलं. एकदा नाही दोनदा. बाबासाहेब म्हणाले हे काँग्रेस जळकं घर आहे, यापासून दूर राहा.
हे बाबासाहेबांचे शब्द. आज नरेंद्र मोदी यांनी लंडन मधलं बाबासाहेबांचं घर स्मारक म्हणून तयार केलं. आज नागपूर मधली दीक्षाभूमी विकसित आपण करतोय. मुंबईमध्ये इंदू मिल मध्ये जगाला हेवा वाटावा असं स्मारक आपण करतोय. संविधान बदलणार बदलणार. मग अशी नरेंद्र भोंडेकर यांनी म्हटलं, पन्नास साठ वर्ष या काँग्रेसला संविधानची आठवण झाली नाही, पण नरेंद्र मोदीजी सरकारमध्ये आले दोन हजार चौदाला आणि त्याने दोन हजार पंधरा पासून संविधान दिन साजरा करायला सुरुवात केली. मग मला सांगा, मोदीजींनी शपथ घेताना संविधान डोक्याला लावलं होतं, बघितलं आपण सगळ्यांनी. आणि म्हणून जब तक सूरज चांद रहेगा बाबा साहेब का संविधान नहीं बदलेगा. हे सगळं हे असा हे खोटे अफवा, खोटा प्रचार आणि त्याच्यामध्ये नरेंद्र आपण फोडून काढायला कमी पडलो, ही वस्तुस्थिती आहे. परंतु मी आपल्याला सांगतो, शिवसेनेचं मी फक्त सांगतो, उबाठा आपण आणि उबाठा तेरा जागा समोर समोर लढवल्या, परंतु तुमच्या बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेने धनुष्यबाणाने तेरा पैकी सात जागा धनुष्यबाणाने जिंकल्या. म्हणजे सहा जागा तुमच्याकडे, सात जागा आमच्याकडे, एकोणीस टक्के मतदान शिवसेनेचं, त्यापैकी तुमच्या धनुष्यबाणाकडे साडे चौदा टक्के मतं आपल्याकडे आली आहे. दोन लाख मतं उबाटापेक्षा जास्तीची धनुष्यबाणाला मिळाली. आणि हे आता खोटं नरेटिव्ह पसरवून जो विजय मिळवला ती एक सूज आहे. सूज कायम राहते का? सूज उतरते. त्यामुळे मी आपल्याला सांगतो, आम्ही त्यांच्यावर टीका करत नाही. महाविकास आघाडी दररोज सरकारच्या कामावर टीका करते. मी म्हणालो, हा एकनाथ शिंदे तुमच्या टीकेला टीकेने उत्तर देणार नाही, तर कामातून उत्तर देणार. आणि आज हे उत्तर पाचशे सत्तेचाळीस कोटी रुपयांनी आपण दिलेलं आहे.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की नरेंद्र भोंडेकर हा सातत्याने लोकांमधला आमदार आहे, लोकांमध्ये मिसळणार आहे. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्याने मला एकच सांगितलं, साहेब आमचा भंडारा जिल्हा, गोंदिया, भंडारा हे जे काय इकडे विकासापासून आम्ही वंचित आहोत. मी त्यांना सांगितलं, हा एकनाथ शिंदे तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, विकासाला एकही पैसा कमी पडू देणार नाही. आणि म्हणून त्यांनी आज जे काही मी पाहिलं, अतिशय मनाला समाधान वाटलं. जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ या ठिकाणी उभं राहत आहे. आपल्या राज्यातलेच नाही, देश विदेशातले लोक पण इथे येतील, या पर्यटनाचा आनंद घेतील. तुम्हाला आनंद होईल. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यातल्या लोकांना त्याचा आनंद लुटता येईल आणि इथल्या स्थानिक लोकांना रोजगार मिळेल, स्वयंरोजगार मिळेल, त्यांचा स्वतःच्या पायावर ते उभे राहतील. आणि अशा प्रकारचं काम या माध्यमातून इथे हॉटेल होतील, बाजारपेठा येतील, दुकानं येतील, या ठिकाणी सगळं सगळं सुरू होईल, व्यापार उदीम होईल. आणि म्हणून आज या भागाला देखील चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. भंडाऱ्यामध्ये आल्यानंतर एक वेगळा अनुभव या ठिकाणी मिळतो, एक वेगळा आनंद मिळतो. बघा, तुम्हाला एवढा उशीर झालाय तरी सुद्धा एकही माणूस इथला हटला नाही. माझ्या पत्रकार मित्रांना माझं सांगणं आहे, तुमच्या कॅमेरे अगदी शेवटपर्यंत फिरवा, शेवटपर्यंतचा माणूस जागता हलला नाही. हे प्रेम आहे, हे भंडारावासियांचं प्रेम आहे. आणि म्हणून तुमच्यासाठी जेवढं करू तेवढं कमीच आहे. आणि म्हणून तुम्हाला विकास कामांना पैसे देताना सरकार कधी हात आखडता घेणार नाही, हा शब्द या एकनाथ शिंदेचा. आणि आपल्याला माहित आहे, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, मी सातत्याने सर्वांना भेटत असतो. नरेंद्र मगाशी म्हणाला, अरे नरेंद्र नावामध्ये तुझ्या ताकद आहे. तिकडे दिल्लीमध्ये एक नरेंद्र आणि त्या भंडाऱ्यात एक नरेंद्र.
नरेंद्रनी सांगितलं पूर्वी काय परिस्थिती होती, पूर्वी ही परिस्थिती मी पण पाहिली, पण आता परिस्थिती बदलली आहे. वर्षा हे निवासस्थान मुख्यमंत्र्याचं जरी असलं तरी ते मी समजतो माझ्या या जनतेचं ते निवासस्थान आहे. त्याला कधी तिथं येता यायला अडथळा येता कामा नये अशी भावना माझी आहे. तुम्हाला मी एकच सांगतो की हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असला तरी सुद्धा कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय. कालही कार्यकर्ता, आजही कार्यकर्ता आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करेल, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि म्हणून मी लोकांमध्ये असतो, आमचा नरेंद्र लोकांमध्ये असतो. तर नेता कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो. अशा प्रकारच्या शिवसेनेचं आपलं काम आहे. त्यामुळे मी लोकांच्या दारी येतो आणि लोक माझ्या घरी येतात. हा फरक आहे. हा मी वर्क फ्रॉम होम करत नाही, फेसबुक लाईव्ह करत नाही, मी डायरेक्ट फेस टू फेस काम करतो. लोकांमध्ये जातो, लोकांना भेटतो, माझ्या माता भगिनींचं ऐकतो, माझ्या बांधवांचं ऐकतो, माझ्या शेतकऱ्यांशी संवाद साधतो, माझ्या तरुणांना भेटतो. भेटल्याशिवाय काय कळतंय? कार्यालयात ऑफिसमध्ये बसून होत नाही. आणि म्हणून शासन आपल्या दारी आपला कार्यक्रम अतिशय लोकप्रिय झाला, लोकांना त्याचा फायदा झाला. एका छताखाली अनेक योजना आपण दिल्या. कुणाला ट्रॅक्टर, कुणाला पॉवर टिलर, कुणाला ड्रोन, माझ्या महिला बचत गटाला अनुदान, काय काय आपण दिलं. शासन लोकाभिमुख झालं, लोकांना देणार हे सरकार आहे. आणि म्हणून लोकांना देत देत या ठिकाणी आपण आलोय. आणि म्हणून हे देणारं सरकार आहे, हे घेणारं नाही, हे दोन्ही हाताने देणार आहे. एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि आपल्याला माहीत आहे, मी मुख्यमंत्री असलो तरी लोकांमध्येच असतो. आपल्याला एक पूर्वीचं माहीत आहे, कारण हात दाखवा आणि एस टी थांबवा अशी आपली एस टी होती. हाय अजून काही ठिकाणी. माझं पण तसं. रस्त्यात जाताना कुणी हात दाखवला तर एकनाथ शिंदेची गाडी थांबते म्हणजे थांबतेच, कारण तिथे एखाद्याला अडचण आहे, एखादा अपघात झालाय, त्याला तातडीची मदत पाहिजे. मी उतरल्यानंतर त्याला तातडीची मदत होते. माझ्या ताफ्यातली अँब्युलन्स मी त्याला देतो, हॉस्पिटलला रवाना होतो, त्याचा जीव वाचतो. मला आठवतंय, आपण एकदा भोंडेकर नरेंद्र नागपूरला एका कंपनीमध्ये बॉम्ब बॉम्बने आपला ब्लास्ट झाला होता, ब्लास्ट, आणि त्यात काही कर्मचारी मृत्यू झाले होते, ब्लास्ट झाला होता. आणि तिथून येत असताना एका ट्रक खाली एका ट्रक खाली मी बघितलं गर्दी झाली आहे, काय झालंय. गाडी मी थांबवली, थांबवल्यानंतर पुढे आलो, ते एक एस टी आपला रस्ता सोडून तिकडे भिंतीवर गेली होती. हे लोक मला म्हणाले एस टीचा अपघात नाही, पुढं चला, पुढं बघा. आणि एका ट्रक खाली एक मोटरसायकल स्वार तरुण अडकला होता, मोटरसायकल सकट अडकला होता. मी थांबलो, सगळ्या माझ्या पोलिसांना, तिथल्या लोकांना बोलवलं, म्हणालो सगळं जे काही उपाय ताकद लावायची तेवढी लावा, याला बाहेर काढा. बांधवानो भगिनीनो, सगळं केलं, कोणी टॉम्बी लावली, कोणी जॅक लावला, सगळं केलं आणि त्या माणसाला बाहेर काढला. जिवंत बाहेर निघाला तो तरुण आणि त्याला आपल्या ॲम्ब्युलन्स मधून रवाना हॉस्पिटलला केला. किरण पांडव इथं आहे, किरण पांडव इथं आहे, आणि तो त्याला घेऊन गेला. यासाठी मी नेहमी कुठेही मुख्यमंत्रीच्या तोऱ्यामध्ये मी राहत नाही. मी सर्वसामान्य माणूस म्हणूनच मी काम करतोय. सिम्प्लिसिटी, ॲक्सेसिबिलिटी आणि क्रेडिबिलिटी हीच माझी आयडेंटिटी असं मी मानून काम करतो. सीएम म्हणजे लोक म्हणतात चीफ मिनिस्टर, मी म्हणतो सीएम म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्य माणूस. माझ्या डोक्यामध्ये सर्वसामान्य माणसाची वेदना आणि दुःख माझ्या मनामध्ये आहे. एका शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला हे अनेक लोकांच्या पचनी पडलं नाही. कसं पडणार? कारण सोन्याचा चमचा घेऊन आलेले लोकच मुख्यमंत्री झालं पाहिजे असा त्यांचा भ्रम होता. परंतु जेव्हा अति व्हायला लागलं या राज्यामध्ये, लोकांवर अन्याय होऊ लागला, प्रकल्प बंद पडू लागले, तेव्हा एकनाथ शिंदेने धाडस केलं आणि या सरकार पलटवून टाकलं. सर्वसामान्यांचं सरकार आम्ही आणलं. आणि त्यामध्ये नरेंद्र भोंडेकर मगाशी मी सांगितलं सगळ्यात पुढं होता. आज माता भगिनी इकडे आहेत, माता भगिनी इकडे आहेत. एस टीला पन्नास टक्के सवलत देऊन टाकली.
एसटीनी जातात ना सगळे लोक, पन्नास टक्के एसटी सवलत दिली. लेक लाडकी लखपती योजना आपण केली. मुलीचा जन्म झाला पाच हजार, पहिली शाळेत जायला लागली सात हजार, पाचवीत गेली आठ हजार, अकरावीत गेली दहा हजार, अठरा वर्षाची झाली एक लाख रुपये आपण त्या मुलीच्या खात्यामध्ये जमा करणार हे सरकार. आणि म्हणून हे सर्वसामान्यांचं सरकार, सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना देखील दिवसा वीज मिळाली पाहिजे, यासाठी आपण आपण कृषी पंप, कृषी फिडर सोलरवर टाकतोय. मी आता काही गोष्टी सांगणार नाही आपल्याला, परंतु आपल्याला मी एकच सांगेन की हे सरकार सर्वसामान्य शेतकऱ्यांना देखील आपण न्याय देतोय. आणखी जे काही द्यायचं आहे तेही हे सरकार देणार. माझ्या माता भगिनींना सक्षम करण्याचं काम हे सरकार करेल. युवकांना त्यांच्या हाताला काम देण्याचं काम सरकार करेल. आणि ज्येष्ठांचा देखील आदर राखण्याचं काम आपलं सरकार करेल. हे सरकार आपल्या सर्वसामान्य लोकांचं आहे, सर्वसामान्य लोकांचं आहे. आणि म्हणून दोन वर्ष, थोडा माझा आवाजाचा प्रॉब्लेम आहे, दोन वर्ष केलेलं आपलं महायुतीचं काम आणि अडीच वर्ष केलेलं महाविकास आघाडीचं काम आपण तुलना करा आणि ठरवा कुणाच्या पाठी उभं राहायचं. तुमच्यावर सोडलंय. तुम्ही अडीच वर्षाचा काळही पाहिलाय आणि दोन वर्षाचा काळही पाहिलाय. दोन वर्षात सिंचनाचे अनेक प्रकल्प आम्ही मार्गी लावले, अनेक निर्णय आम्ही घेतले, धाडसी निर्णय आम्ही घेतले, त्याला धाडस लागतं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की लोक प्रामाणिक माणसाच्या पाठीशी उभे राहतात. प्रामाणिक माणूस हा लोकांच्या सुखदुःखामध्ये धावून जातो. एकदा फसवणूक होऊ शकते, परंतु पुन्हा पुन्हा लोक फसत नाहीत. आणि म्हणून नरेंद्र, तुझे मला सांगितलंय की परमात्मा या मोठा समाज आहे, त्याला देखील सुट्टी तीन एप्रिलला दिली पाहिजे. मी सांगतो तुझी मागणी पूर्ण करणार.
ओबीसी समाज हे सर्वसामान्य सर्वांना पुढे घेऊन जाणार आहे. मी मराठा समाजाला आरक्षण देताना जाहीरपणे सांगितलं, ओबीसी समाजावर अन्याय होऊ देणार नाही. माझा शब्द आजही कायम आहे. आणि म्हणून योजनांसाठी जेवढे का आपल्याला पैसे वाढवता येतील ते वाढवण्याचं काम सरकार करेल, हा देखील विश्वास मी आपल्याला देऊ. आणि म्हणून त्याचा या सर्व कामांची पोचपावती आज लोक आम्हाला बोलतात, भेटतात. थोडंसं काय त्या ह्याच्यामध्ये आम्ही आलो आणि मतदान होऊन गेलं, पण आता तसं होणार नाही म्हणाले. ही विधानसभा ही राज्याची निवडणूक आहे, आपले लोकल इश्यू आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, महिला भगिनींचे आहेत, युवकांचे आहेत, तरुणांचे आहेत, विकासाचे आहेत, याच्यावर ही निवडणूक आपली होते. आणि मला सांगा, जर आपलं सरकार आलं नसतं तर नरेंद्र भोंडेकर यांना पाचशे सत्तेचाळीस कोटी रुपये मिळाले असते? नसते मिळाले. कारण हे विकासाला चालना देणारं सरकार आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, नरेंद्र पाचशे सत्तेचाळीस काय, तुझा वाढीव जो आराखडा आहे त्याला देखील पैसे कमी पडणार नाहीत, अशा प्रकारचं काम आपण करू. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. मी एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझ्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या राज्याची आणि तुमची सेवा करण्याचं काम मी करणार. आणि म्हणून आज नरेंद्र भोंडेकर एक आदर्श लोकप्रतिनिधी, आदर्श आमदार कसा असावा, तर त्याचं नाव नरेंद्र भोंडेकर हे आपण अभिमानाने घेऊया आणि त्याच्या पाठीशी उभे राहा. हम आप भी उसके साथ है और एकनाथ शिंदे भी उसके साथ है. मला काम करणारे कार्यकर्ते आवडतात, पाठपुरावा करणारे कार्यकर्ते आवडतात, मला लढणारे कार्यकर्ते आवडतात, मला पळणारे कार्यकर्ते आवडत नाही. आणि म्हणून कमी वेळेत कमी जागा घेतल्या आणि त्यातल्या स्ट्राईक रेट हा उबाठापेक्षा जास्त करून दाखवला. यासाठी मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय मुख्यमंत्रीजी, मी आता माननीय आमदार साहेबांना विनंती करते की त्यांनी जलपर्यटनचे प्रतीक असलेले सन्मान चिन्ह सर्व भंडाराच्या नागरिकांच्या वतीने माननीय मुख्यमंत्रीजी यांना भेट द्यावी. आणि मी आता आभार प्रदर्शन करण्यासाठी नगरपालिका.